नमस्कार. मी आज तुम्हाला एक निसर्गाची कृपा हे दाखवते. आता हे लवबर्डचं चिन्ह दिसतंय आपल्याला आणि आपलं पोळसचं पान हे असं असतं किंवा असं असतं. तर ही निसर्गाची कृपा आहे आमच्या शेतामध्ये. आमच्या शेतामध्ये प्रत्येक झाडाला असं लव आकारचं एक पान तरी येईल. पिकांना म्हणा किंवा आमचे जे फुलांचे झाडं लावले किंवा दुसरे आमचे जे झाडे लावले फळांचे, त्यांना असं येतच, हे लवबर्डचं चिन्ह येतच त्यांना. तर ही निसर्गाची कृपा म्हणावी. निसर्गाने खूप काही दिलेलं आहे, नॅचरलपणे ते आम्हाला मिळतंय. किती छान वाटतंय ना, एकदम क्यूट मस्त. तर ही निसर्गाची कृपा आहे आमच्यावर. खूप आम्हाला म्हणजे असं नैसर्गिक मळ्यामध्ये राहतं, फ्रेश वातावरण असतं. गावात किंवा शहरात राहतो म्हणजे थोडंसं प्रायव्हसी मिळत नाही किंवा डिस्टर्ब करणारे जास्त असतात. तर मग मळ्यात राहणं म्हणजे कसं निवांत एकदम फ्रेश वातावरण असतं मळ्यामध्ये. कोणीही डिस्टर्ब करत नाही. आपल्या मतानुसार आपल्याला काम करता येतं. छानपैकी मोकळं वातावरण मिळतं, एक स्पेस मिळते स्वतःला. तर त्यामुळे निसर्गाची ही कृपा. पण नेमकं ते अळीने खाऊन घेतले, मध्येच छिद्र झालेले आहे. कारण की पिकांवर जशा अळ्या पडतात तसं झाडांवर पडताही, तेही त्यांच्या पोटापाणी सापती खातात, म्हणून मग त्या अळ्या पडणारच आहे. आता जर पाऊस चालू झाला तर अजून मग अळ्या कीटकनाशक जास्तच पडतील. माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.